केलं असतं तर त्यांनी हा विक्रम आधीच मोडला असता. आजच्या कार्यक्रमात त्यांनी मला विशेषतः म्हात्रे सरांच्या सत्काराच्या निमित्तानं एक थोडंसं थोडंसं बोलायचं असतं, मग तुम्ही त्यांचा सत्कार होतो, तर ते एक औपचारिकता असते, पण ती संधी मला दिलेली आहे आणि एवढे सगळे मान्यवर प्रिंटची मंडळी असताना एक इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्याला त्यांनी दिलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही ते शांतपणे ऐकून घेतात आणि टाळ्या वगैरे पण वाजवताय, त्यासाठी तुमचे आभार. नाहीतर तसे पत्रकार आपल्याकडे एकतर कार्यक्रम पत्रकार परिषदा याच्यात एकत्र येतात, पण तिकडे आपण बोलत असतो, इतरांना प्रश्न विचारतो. दुसरी जागा म्हणजे मुंबई प्रेस क्लब, तिकडे आपण मध्ये मध्ये बोलतो, सलग बोलत नसतो ना. आणि तिसरा असा एखादा कार्यक्रम की जिकडे आपण सगळे एकत्र येतो आणि काहीतरी ऐकतो, आणि असा एक उत्तम कार्यक्रमाची आज त्याचं आयोजन मुळे काका तुम्ही केलं आणि आम्हाला असं सगळ्यांना एकत्र आणलं, यासाठी तुमचे विशेष आभार. त्यामुळे मुळे काकांसाठी एक टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. मला जबाबदारी दिलेली आहे म्हात्रे सरांच्या पुरस्कारात त्यांना सत्कारापूर्वी एक छोटंसं थोडंसं त्यांच्याबद्दल बोलण्याकरता. Mhatre sir super super senior आहेत माझ्यासाठी. 1995ला ज्यावेळी त्यांनी पत्रकारिता सुरू केली त्यावेळी मी दहावीचा, साधारण नववी दहावीच्या अभ्यासाच्या सुमारास होतो. असे महेश म्हात्रे त्यांना मराठी पत्रकार परिषदेतर्फे आचार्य अत्रे पुरस्कार जाहीर झालेला आहे. महेश म्हात्रेंबद्दल म्हणजे बाकी त्यांचं करिअर तुम्ही स्वतःच इतकी सगळी वरिष्ठ मंडळी आहे त्यामुळे त्यांचं करिअर तुम्ही सगळं समोर पाहिलेलं आहे. मगाशी ही जी सगळी मान्यवर आपली मंडळी, जे सगळे कलाकार होते, जे आपल्याला सुंदर सुश्राव्य असं त्यांनी गायन सादर केलं, त्यातली बहुतांश गाणी ही सुधीर फडकेंची होती. जगदीश खेबुडकरांनी गीत लिहिलेलं आहे आणि त्याला एकतर स्वतः गायलंय किंवा संगीत दिलंय सुधीर फडकेंनी. महेश म्हात्रे आणि सुधीर फडकेंमध्ये जर का मला एक पॅरलल आखायचं म्हटलं, एक समांतर काही जाणवायचं म्हटलं, आता सुधीर फडकेंनी इतकी रेंज गाण्याची जी बघितली आहे त्यातली अनेक गाणी तुम्हाला माहीतच आहेत, ती काही वेगळी सांगण्याची गरज नाही. म्हणजे यांनी एखादं गाणं विसरावं तर तुम्ही सांगावं इतकी गाणी तुम्हाला सुद्धा माहीत असतील. पण मला जेव्हा हे कळलं म्हात्रे सर की हेलन ज्या गाण्यावरती नाचलेली आहे, अरुण सरनाईक समोर बारमध्ये बसलेला आहे, ते साजण आला या गाण्याला, आणि ते जगदीश खेबुडकरांनी लिहिलेलं आहे आणि त्याला गीत दिलेलं आहे सुधीर फडकेंनी. मला सुधीर फडकेंच्या गाण्याचा मीही चाहता आहे, पण मला ते गाणं सुधीर फडकेंचं फार फार भावतं. त्याचं कारण असं की त्यांच्या मूळच्या प्रकृती आणि प्रवृत्तीला न मानवणारं, ज्या वातावरणात ते कधीच वावरले नाही, ज्या क्षेत्राशी त्यांचा फारसा संबंध येण्याचं काही कारण नसावं, चित्रपट क्षेत्रात होते म्हणून सोडून द्या, पण तरी सुद्धा एखाद्या बारमध्ये असलेलं वातावरण, त्यात हेलनसारखी ललना आणि तिच्या अंगविक्षेपाला बरोबर साजेल असं ते गाणं, ते सगळे भाव, हे जेव्हा सुधीर फडकेंसारखा सात्विक व्यक्ती, त्यांच्यासारखी व्यक्ती जेव्हा अशा प्रकारचं एक तर मूळचं गाणं खेबुडकर यांनी अष्टविनायक न पाहता अष्टविनायकावरती गीत लिहिलं आणि त्याला गीत देत आहेत सुधीर फडके, ही जी रेंज आहे, अशी रेंज ज्यांनी पत्रकारितेत जपली आयुष्यभर, असे महेश म्हात्रे मला त्या दृष्टीने फार महत्वाचे वाटतात.
ही रेंज नेमकी कोणती आहे? ही रेंज लेखनाच्या विषयांबद्दलची तर आहेच, पण ते झालं माध्यम, पण ते माध्यमांमधली सुद्धा रेंज आहे. ती रेंज सुरू होते 1995च्या पत्रकारितेपासून आणि अगदी शेवट शेवट नाही पण एक स्वल्पविराम घेऊन जो पुढचा आता उपक्रम आहे तो म्हणजे त्यांच्या MRC Maharashtra research centre, ज्याचे ते संचालक आहेत आणि संपादक सुद्धा. या जवळपास 3 दशकांहून जास्त कालावधीमध्ये त्यांनी जी विविधांगी पत्रकारिता केलेली आहे, बहुपेढी आणि बहुमाध्यमीय पत्रकारिता केलेली आहे, इतक्या प्रकारची रेंज असणारे खूप कमी पत्रकार आहेत. प्रिंटमध्ये एक से एक पत्रकार दाखवता येतील, कदाचित महेश म्हात्रे त्यांना अगदी बाबा माझ्यापेक्षा थोर ही मंडळी आहे असं अगदी आवर्जून सांगतील. पण ज्या माणसाने प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, स्वतःचा वेगळा डिजिटल मीडिया हे करत असताना सुद्धा निर्विष असणं, मराठी आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा गेल्या काही वर्षांमध्ये आणि एकूणच माध्यमांमध्ये जे काही सध्या चाललेलं आपण सगळं पाहतो आहोत, त्यावेळी एकांगीपणा आणि आक्रमकपणा हा आक्रस्ताळेपणाच्या दिशेने थोडासा ढळतोय की काय अशा सीमारेषेवर असताना निर्विष पत्रकारिता त्यांनी खास करून केली आणि ही ते मला फार विशेष वाटतं. म्हणजे माझ्या दृष्टीने त्यांचं एक विशेष कौतुक मी माझ्या पातळीला करू पाहतो. बाकी त्यांनी सकाळमध्ये काम केलेलं आहे, तिथे पुन्हा रेंज बघा तुम्ही, त्यांनी सकाळमध्ये काम केलेलं आहे, संघाच्या तरुण भारतमध्ये काम केलेलं आहे, नारायण राणेंच्या प्रहारमध्ये काम केलेलं आहे. ते मठाचं नाव पत्र नवे मित्र, तसं प्रहारला पण एक नाव ठेवलं होतं त्याचं जे, पण ते मी इथे नाही सांगणार, ते सगळ्यांनाच माहिती आहे काय आहे ते. अशा रेंजमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. दीर्घ लेखन हे त्यांचं आवड आहे. म्हणजे महेश म्हात्रे हे बातमीदार तरी केलेलीच आहे बातमीदारी, पण फीचर्स कुणा, जर का मला कोणी सांगितलं की मराठीतले फीचर्स आर्टिकल कुणाची तुम्ही आवडीने वाचा, तुम्ही महेश म्हात्रेंची तुम्ही फीचर्स पहा. आयबीएन लोकमतला ते आल्यानंतर वागणे नुकते सोडून गेले होते आणि ग्रेट भेट हा कार्यक्रम त्यांच्याकडे आला. महेश म्हात्रेंचं कौतुक असं, त्यांनी ग्रेट भेट हा कार्यक्रम स्टुडिओतून फील्डवरती नेला आणि त्या कार्यक्रमांसाठी ते महाराष्ट्रभर फिरले आणि तिकडे त्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन ग्रेट भेट म्हणजे त्या लोकांच्या मुलाखती केल्या. त्यानंतर मग ते अन्य माध्यमांमध्ये सुद्धा होते. ते करत करत असताना आम्ही मधल्या काळामध्ये बायोस्कोप मराठी नावाचे एक छोटंसं मराठी माध्यम, म्हणजे ज्यावेळी मी चॅनल सोडायचंच ठरवलं होतं की आता इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही, आपल्याला स्वतःचं सुरू करायचं, तर महेश म्हात्रे माझ्यासाठी सुपर सिनियर असताना सुद्धा आम्ही आता 2024च्या विधानसभा निवडणुकांसाठी एक महाराष्ट्र दौरा केला आणि त्यांनी आम्हाला वेळ दिली. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की महेश म्हात्रे आपल्याला एवढा वेळ देतात. या बाबतीत सुद्धा पुन्हा रेंज आली की त्यांनी ज्या सुपर सिनियर्स बरोबर काम केलेलं आहे आणि थेट कट्टू आपल्यापेक्षा वयाने किमान 15-20 वर्षांनी लहान असलेल्या, 20 वर्षांनी लहान असलेल्या व्यक्तीबरोबर पुन्हा काम करणं, ही रेंज, हे आकलन आणि ही स्वीकारार्हता सर्वांमध्ये असतेच असं नाही. आणि त्या दृष्टीने मला महेश म्हात्रे आजच्या पत्रकारितेमध्ये अशा निवडक वेगळ्या अपवादात्मक व्यक्तिमत्वांपैकी एक वाटतात आणि म्हणून मला त्यांचं महत्व आणि मूल्य जास्त आहे.
आजच्या या कार्यक्रमामध्ये मूळचा सगळा कार्यक्रम सुश्राव्य आहे आणि फार सुंदर कार्यक्रम आहे. या पहिलाच कार्यक्रम असा पत्रकारांचा, त्या दृष्टीने तर त्याचं महत्त्व आहेच. आणि त्याला म्हणजे मुळ्यांचं एक असं अपेक्षा होती की एक म्हात्रेंचा सत्कार आणि एक जिला 100 पैकी 100% मिळालेले आहेत अशा एका मुलीचा किंवा विद्यार्थ्याचा सत्कार ते करणार होते, पण तसं त्यांना कोणी भेटलं नाही. मुळे काका म्हणते 100 पैकी 100%ला काही अर्थ नाही आहे, तुम्ही समजून घ्या. त्यांचं पुढे काय होतं ते तुम्ही बघा. आणि एकदा तर अशी स्टोरी कोणीतरी केली पाहिजे की बोर्डात आलेल्या मुला मुलींचं होतं काय पुढे. असो, माझ्या मनातली वेदना आहे, कारण कधी मिळवले नाही तितके टक्के. तर फार वेळ न घेता मी आता धर्माधिकारी सरांना विनंती करतो की त्यांनी म्हात्रे सरांचा सत्कार करावा. नाही नाही, मुळे सर, माझा काम, माझा भाग संपला. येस, तर आता नेहमीप्रमाणे सत्काराला उत्तर. महेश म्हात्रे मी विनंती करतो की त्यांनी आता माईकचा ताबा घेऊन सत्काराला उत्तर.
धन्यवाद प्रसन्न आणि धन्यवाद मुळे काका. खरं तर हा आजचा कार्यक्रम हे सगळं अनपेक्षित आहे. मुळे काकांनी जेव्हा मला आमंत्रण पाठवलं शेखर जोशीं थ्रू, त्यावेळेस मी काकांच्या संपर्कात आलो आणि त्यांना म्हणालो की तुम्ही 81व्या वर्षी हे सगळं शिवधनुष्य हाती घेतलं, म्हणजे पत्रकारांना सगळ्या एकत्र आणायचं म्हणजे नॉर्मली तुम्हाला माहिती असेल युद्धाचं वातावरण आहे आत्ताच्या सगळ्या याच्यामध्ये, मिसाईल्स आहेत ना सगळे एकत्र ठेवत नाहीत. आणि म्हटलं काका तुम्ही सगळे मिसाईल्स एकत्र आणण्याचा कार्यक्रम ठरवू इच्छिता, पण मुळे काकांनी हा जो उपक्रम केला, खरं तर मला असं वाटतं की अनेक पत्रकार संघटनांना सुद्धा इतके पत्रकार एकत्र आणता आले नसते, परंतु मुळे काकांमुळे एवढे पत्रकार एकत्र आलेले आहेत. ज्येष्ठ श्रेष्ठ नावं इथे समोर आहेत, ज्यांना बघून पत्रकारिता शिकलो, ज्यांचं अनुकरण केलं, ज्यांच्या लेखनशैलीच्या प्रभावाने स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला, अशी अनेक नावं इथे समोर दिसत आहेत. मी त्या सगळ्यांना नमस्कार करतो, कारण तेच प्रेरणा होते आणि त्यांच्या माध्यमातून बरीच पत्रकारिता शिकायला मिळाली. आज प्रसन्न माझे मित्र आहेत आणि त्यांनी खूप प्रेमाने माझ्याबद्दल बोललेत, पण हा मागचा जो प्रवास आहे गेल्या 3 दशकांचा, या प्रवासामध्ये मुंबईमध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. त्या केवळ आणि केवळ मला वाटतं की पत्रकारितेमुळे, कारण पत्रकारितेमध्ये जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य समाजाबरोबर स्वतःला बदलण्याचं सामर्थ्य आहे. त्यामुळे आणि आपण सगळ्या जणांनी मला अगदी म्हणजे असं म्हणू शकतो मी पत्रकारितेच्या पाळण्यात असताना बघितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मी ठाऊक आहे, म्हणून मी जास्त इथे बोलू इच्छित नाही. आदरणीय धर्माधिकारी साहेबांच्या पिताजींशी माझा खूप घनिष्ठ संबंध आहे, मी नागपूरला काम केलेलं असल्यामुळे. आणि पूज्य दादा धर्माधिकारींचं वाङ्मय वाचून मी स्वतःला बऱ्याच गोष्टींमध्ये बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सगळ्या सध्याच्या ह्याच्यात म्हणजे मला काय भाषण बिषण करायचं काही वाटलेलं नव्हतं आणि काही विषय पण नव्हता. सकाळी जेव्हा मराठी पत्रकार परिषदेने हा पुरस्कार घोषित केला, म्हणजे मला ते फोन यायला लागले तेव्हाच काकांचा फोन आला. म्हटलं काका मी तुम्हालाच फोन करणार होतो. म्हटलं का काय झालं, येणार नाही की काय? म्हटलं नाही तसं नाही, मला आत्ता पुरस्कार जाहीर झाला. तर त्यावर काकांचं फटकन असं म्हटलं बरं झालं, एक सत्काराचा कार्यक्रम मला करायचाच होता आणि तो तुमचा करून टाकतो. म्हटलं अहो आपण आयोजक आहोत ना. ते म्हणाले नाही, पण काकांच्या समोर आपल्याला काही बोलता येत नाही, कारण मुळे काका हे असं रसायन आहे. म्हणजे मी त्यांच्याबद्दल पहिल्यांदा अभिजित देसाईंच्या माध्यमातून ऐकलं होतं, मी जेव्हा लोकप्रभाला होतो. तर अभिजित देसाईंनी एक लेख लिहिला होता, पांढरा दहशतवादी, आणि तो लेख होता काकांवर. आणि मी ते लेखाचं शीर्षक बघितल्यानंतर मी दचकलो आणि म्हटलं हे काय? तर ते म्हणाले मुळे काकांना तू ओळखत नाही. आणि अभिजित देसाई बऱ्यापैकी अशाच पद्धतीने बोलणार होते, अरे तुझी पत्रकारिता वाया गेली, तुला मुळे काका माहिती नाही म्हणजे. पण आणि त्यानंतर मग मी मुळे काका बघितले, त्यांचं काम बघितलं. अशी निस्पृह माणसं समाजामध्ये नाही आहेत. 19व्या शतकामध्ये एक सार्वजनिक काका होते, त्यानंतरचे मला वाटतं हे दुसरे काका आहेत 21व्या शतकातले. आणि त्या सार्वजनिक काकांचं वैशिष्ट्य असं होतं, ते गोपाळकृष्ण जोशींचे सासरे होते. त्यांनी सार्वजनिक काकांनी व्हॉइसरायला त्याच्या भर सभेमध्ये सुनावलं होतं की आम्हाला राजकीय आणि सामाजिक स्वातंत्र्य कधी देता. तर त्यांचं ते भाषण का गाजलं होतं माहिती आहे? कारण त्यांनी व्हाईट खादीचे कपडे घातलेले होते आणि आपले मुळे काका सुद्धा व्हाईट कपडे घालूनच फिरत असतात. तर या मुळेंचं वैशिष्ट्य बऱ्याच लोकांनी म्हणजे अनेक म्हणजे ज्यांनी मुळे काकांवर पुस्तकं लिहिलेली, लेख लिहिलेले आहेत, कोणी त्यांचं वर्णन पांढरा खडू असं केलेलं आहे, कोणी मुळेंचा आडनावाचा मुळा त्याचा त्या संदर्भाचा त्यांच्याशी वर्णन केलेलं आहे. परंतु त्यांचं जे काम आहे हे काम विशेषतः उपेक्षितांच्या अंतरंगामध्ये डोकावून पाहण्याचं जे काम आहे ते सगळ्यात मोठं काम आहे. आणि या संमेलनाच्या मागची त्यांची जी प्रेरणा आहे की ज्या पत्रकारांनी मला माझ्या पूर्ण सगळ्या करिअरमध्ये मदत केलेली आहे, साथ दिलेली आहे, त्यांचं एक संमेलन मला भरवायचं आहे. आणि आज 2 वर्षापासून त्यांची जी मनाची तयारी होती ती इथे पूर्ण आज झालेली आहे आणि त्यात थोडासा हिस्सा मला सुद्धा घेता आला याबद्दल मला आनंद वाटतो. त्यामुळे धन्यवाद मुळे काका, आपण सगळ्यांनी मला ऐकलं त्यासाठी धन्यवाद. धर्माधिकारी साहेब तुम्हालाही धन्यवाद. आणि प्रसन्न जोशी, तू खूपच माझ्याबद्दल जरा जास्तच सांगितलेलं आहे, त्यामुळे thank you त्यासाठी सुद्धा, आणि आपण सगळ्यांनी ऐकलं यासाठी धन्यवाद. धन्यवाद, thank you.
धन्यवाद म्हात्रे सर. आणि आता अगदी अध्यक्षीय समारोप असा नाही, पण पुन्हा एक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी धर्माधिकारी सरांना बोलावणार आहे. धर्माधिकारी सरांना आपण सगळे वरिष्ठ पत्रकार आहात, आपल्याला आधीपासूनच कल्पना आहे, महाराष्ट्रातच नव्हे देशामध्ये ज्या खटल्यांची चर्चा झाली अशा खटल्यांच्या बाबतीत त्यांची भूमिका आणि त्यांचे निकाल महत्त्वाचे ठरले, ज्यामध्ये आरे वसाहतीतील मेट्रो कार शेड, पर्यावरण, शिक्षण, दाभोलकर पानसरे हत्याकांड, निवडणूक याचिका, महिला विकास, सुरक्षा, मुंबई जिल्हा बँक, PMC bank अशा संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयांवरती त्यांनी दिलेले निकाल ललामभूत आहेत, आजही ते रेफर केले जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात आलेला वारसा सगळा हा त्यांनी स्वतःच्या आणखी त्यातल्या योगदानाने तो आणखी भरीव ठाशीव केला आणि त्यामुळे आज त्यांचं नाव सर्व विदित आहे, सुविख्यात आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एका ठिकाणी असं म्हणजे विशेषतः त्यांनी राजीनामा दिला जेव्हा कोर्टात जाहीर केलं त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की न्यायालयांवरती सगळं सोपवून टाकणं हे आता थांबवलं पाहिजे. पण धर्माधिकारी सर, आजची परिस्थिती आणि देशामधल्या अनेक गोष्टी पाहताना आता तोच एक शेवटचा आता मार्ग उरलाय का आणि त्यांच्याकडनंच आता फक्त न्यायाची अपेक्षा आहे का, अशा पातळीला कधी कधी परिस्थिती येते. पण तरीसुद्धा आज न्यायालय असं आहे की जे तुमच्या आणि आमच्या संविधानात्मक अधिकारांचं रक्षण करण्यासाठीची शेवटचं म्हणजे लास्ट लाईन ऑफ डिफेन्स ही ती आहे. इतर कोणी बहुमताच्या नावावर कोणत्याही सरकारने कोणतेही निर्णय घेऊ द्यात, ते पुन्हा संविधानाच्या चौकटीत बघण्याचा जो अतिशय मोठा आणि महत्त्वाचा अधिकार आहे तो न्यायालयांमध्ये आहे. आणि ती सुरुवात सुप्रीम कोर्टापासून खालपर्यंत किंवा खालपासून वरपर्यंत अशा ठिकाणी आहे. आणि अशा ठिकाणी जेव्हा न्यायाचे व्हाईट नाईट्स धर्माधिकारींसारखे जेव्हा असतात त्यावेळी आपण निर्धास्त राहू शकतो की तिथे न्याय मिळेल. धर्माधिकारी सरांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन शब्द व्यक्त करावे.